हो, ते दिसतंय ना, ते दिसतंय, कारण त्यांचा पाठिंबा आहे. पाठिंबा जर नसता तर हे माजले असते का अधिकारी? बरं, याच्यामध्ये एक तर त्यांनी काम करायचं नाही, लोकांनी नुसत्या खेट्यावर फेऱ्यावर फेऱ्या मारायच्या, त्या आपले त्यांच्या चपला झिजवायच्या आणि त्याच्यानंतर कोणीतरी उद्रेक केला तर मग का त्या त्या माजोरड्या हलकट अधिकाऱ्याने असं सांगायचं की तुम्ही आम्हाला कामामध्ये अडचण निर्माण करतात, आम्ही तुम्हाला गुन्हा दाखल करू. तर त्या भडव्याने कमीत कमी कामं तर करायची ना, लोकांची कामं तर झाली पाहिजे ना.
हम्म, हम्म. बरोबर आहे, बरोबर.
मग लोकांची कामं करायची नाही आणि तुम्ही परत उलट्या बोंबा मारायच्या की आम्हाला तुम्ही काम करू देत नाही, कामामध्ये अडथळा आणताय, मग आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करू.
हम्म, हम्म.
याच्यासारखे हलकट अधिकारी कुठे भेटतील का?
नाही, कधी.
सगळ्यात हलकट अधिकारी महानगरपालिकेचे आहेत, वसई विरार महानगरपालिकेचे आहे.
बरोबर.
आणि याच्यासाठी भ्रष्ट महानगरपालिका मी पाहिलेली नाही.
सर आप नमस्कार, मी संतोष शर्मा आणि आज आपण वसई विरार क्षेत्रामध्ये परत आलेलो आहे आणि विषय एकच असतो आपल्या वसई विरारमध्ये भ्रष्टाचारचा, आणि भ्रष्टाचारच्या याच विषयावर आपण आज चर्चा करणार आहे the human right फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री नरेंद्र बाईत यांच्याशी. सर, आपल्या वसई विरार शहर महानगरपालिकेच्या कार्यक्षेत्रामध्ये खूप ठिकाणी अनधिकृत बांधकामं सुरू आहेत. त्यासाठी वेगवेगळे नियोजन महानगरपालिका करते. वेगवेगळ्या ठिकाणी सीयूसी टीम, वेगवेगळ्या ठिकाणी स्कॉट वगैरे बसवले जाते. का याच्यामुळे का बांधकाम थांबलेलं आहे का?
नाही, याच्यामध्ये बांधकाम थांबलेलं नाहीच आहे. आणि हा जो फक्त जो सी एफ सी स्थापन करणं किंवा त्या अनधिकृत बांधकामावर कारवाई करणं, हे जे आयुक्तांचा जो फार्स आहे ना, किंवा आयुक्तांचं जे दाखवतात की बाबा माझी खूप इच्छा आहे की ते अनधिकृत बांधकाम झाली नाही पाहिजे वगैरे वगैरे, पण ते साफ खोटं आहे. याच्या पाठीमागे पूर्ण वसुलीचा भाग आहे. असा एकही प्रभाग नाही आहे ज्या प्रभागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बांधकाम, अनधिकृत बांधकामं चालू नाही आहेत, सर्व ठिकाणी चालू आहेत. आता याच्यामध्ये माझ्या माहितीमध्ये जून दोन हजार तेवीस जून दोन हजार तेवीस पासून आपण पाठपुरावा करतोय. आता नगीनदास पाड्यामध्ये सर्वे नंबर एकशे त्र्याण्णव अँथोनी स्कूलच्या मा पाठीमागे कमीत कमी तीन बिल्डिंगचं बांधकाम सुरू होतं दोन हजार तेवीस पासून, तेव्हा सुरू झालेलं सुरू झालेलं होतं.
म्हणजे तेव्हा ते बांधकाम सुरू झालेली. हा,
आणि त्याच्या बाबतीमध्ये मनालींना खूप वेळा भेटून, अतिरिक्त आयुक्त जे म्हणाले त्यांना खूप वेळा भेटून मी सांगितलेलं आहे, मी व्हॉट्सअपद्वारे पण त्यांना सांगितलं आहे.
रमेश म्हणाले. हा,
दरवेळेला त्यांनी प्रभाग समिती ब ला कळवलेलं आहे असं त्यांनी सांगितलं आहे. माझ्या समक्ष पण फोन केलेत त्यांनी, पण त्याचा कुठलाही प्रभाव दिसून आला नाही. म्हणजे सुरुवातीला तिथे सहाय्यक आयुक्त होते प्रभाग समिती ब मध्ये सुरेश पाटील, ते निघून गेले, त्याच्यानंतर आल्या काहीतरी मनाली शिंदे, त्या निघून गेल्या, त्याच्यानंतर आल्या काहीतरी नीलाक्षी पाटील. नीलाक्षी पाटील ज्या होत्या त्यांनी एकदम व्यवस्थित काम सुरू केलं होतं. म्हणजे नुकत्या त्यांना तिथे चार्ज दिला होता आणि मला वाटतं तीन चार महिने तीन चार महिने पण नाही त्यांनी काढली मला वाटतं, पण त्यांनी एवढं छान काम करून दाखवलं पहिल्यांदा. म्हणजे दोन सहाय्यक आयुक्तांनी काहीच केलं नाही, पण नीलाक्षी पाटील ज्या वेळेला आल्या तेव्हा एम आर टी पीची नोटीस बजावली गेली, त्याच्यानंतर कॅव्हिट दाखल केलं गेलं आणि आता लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई होणार अशी शक्यता निर्माण झाली होती आणि नेमकं त्याच वेळेला तडकाफडकी त्यांची बदली केली गेली. का केली गेली, कशाला केली गेली मला माहिती नाही, पण सरळ सरळ त्याचा, कारण जो कोणी प्रभावीपणे काम करायला बघतोय सहाय्यक आयुक्त पदावरती, तर मला असं वाटायला लागलं की अशा सहाय्यक आयुक्तांना ताबडतोब तिथून हटवलं जातंय, त्यांना काम करू देत नाही. आणि जर आपण आर टी आय मारला ना आयुक्तांकडे, तर आयुक्तांनी आता याच्यामध्ये आठवड्याचे पाच दिवस केलेत. त्या पाच दिवसामध्ये सोमवार मंगळवार यांच्या मिटिंगच चालू असतात, राहिले तीन दिवस, त्याच्यामध्ये पण एखादी मिटिंग घुसडली जाते आणि राहतात मग दोन दिवस किंवा दोन किंवा तीन दिवसामध्ये कधी सहाय्यक आयुक्त अवेलेबल नाही, कुठे दुसऱ्या कामाला गेलाय, कधी अजून कुठली पाहणी करायला गेलाय, याच्यामध्ये कामं होतच नाही.
सर, हे जे
हा फक्त फार्स आहे वसुली करायचा. म्हणून मी बोलतो की सगळ्यात भ्रष्ट महानगरपालिका ही वसई विरार महानगरपालिका आहे. आणि जेव्हा भ्रष्ट कारभार तेव्हा होतो जेव्हा राजा, त्याचा जो राजा आहे वसई विरार महानगरपालिकेचा आयुक्त, त्या आयुक्तांनी प्रशासन चालवायचं आहे आणि प्रशासनामध्ये भ्रष्टता वाढली याचा अर्थ आयुक्त सुद्धा भ्रष्ट आहे असा माझा स्पष्ट आरोप आहे. आता याच्यामध्ये एकशे त्र्याण्णव आपण तेव्हापासून आतापर्यंत केलंय आणि आतापर्यंत पाठपुरावा केला, प्रत्येकाला भेटलो, प्रभाग समिती बच झालं, सहाय्यक आयुक्त आपला अतिरिक्त आयुक्त झाले. आता त्याच्यानंतर आता याच्यामध्ये विषय असा झाला की एकशे त्र्याण्णवला नीलाक्षी पाटीलनी जेव्हा एम आर टी पी दाखल केली, कॅव्हेट दाखल केलं, कॅव्हेट दाखल केल्यानंतर खरं तर त्याला वसई कोर्टामध्ये स्टे मिळता कामा नये होता, परंतु तिथे कॅव्हेट दाखल असून सुद्धा त्यांना स्टे मिळाला. ह्याच्या पाठीमागे मला कोर्टातील जे वकील नेमलेत वसई विरार महानगरपालिकेतर्फे पॅनलतर्फे, ते आहेत ॲडव्होकेट पुष्पक राऊत. त्यांनी त्यांना मी विचारलं होतं या सदरच्या बाबतीत, तर त्यांना याच्याबद्दल काहीच माहिती नाही. आणि याचं मला आश्चर्य वाटतं की कॅव्हिट दाखल केलं आहे, सर्व पेपर्स ऑलरेडी तिकडे गेलेले आहेत, असं असते वेळी बाबा त्यांना कसं काय माहिती नाही. बरं, त्या प्रभाग समितीसाठी ज्या नेमलेल्या वकील आहेत प्रियंका मोरे, या आता तिथले ते अतिक्रमण विभागाची लोक वैतागलेत, कारण त्यांना ते कामच करत नाही नीट. म्हणजे अतिक्रमणवाल्यांनी त्यांना फोन करून सांगावं लागतं की मॅडम असं असं आहे, असं असं आहे, आणि मॅडमना मॅडमचा रिप्लाय काय असतो की मी बघून सांगते.
म्हणजे त्यांना काही आठवण नाही, आठवण नसते, म्हणजे आठवण.
म्हणजे काहीच नाही, काहीच नाही, का काहीच नाही. मला वाटतं फुकटचा पगार घेण्यासाठी जरी असल्या लोकांना बसवलंय तर अशा लोकांना काढूनच टाका ना, कशाला नेमलेत. आणि याच्या अगोदर मी पॅनलवरती एक क्वेश्चन मार्क करून मी माझं पत्र दिलं होतं, ज्याच्यामध्ये पुष्पक राऊतांचं पण नाव होतं, ॲडव्होकेट पुष्पक राऊत. आणि आता एक प्रकरण तुम्हाला सांगतो, जे गेली दोन वर्ष चालू आहे घनश्याम सोसायटीचं, त्याच्यामध्ये घनश्याम सोसायटीमध्ये मागच्या बाजूला केलेलं आहे आणि अनधिकृत बांधकाम केल्यानंतर सोसायटीने हरकत घेतलेली होती आणि ती डिमोलिश करण्यासाठी सुद्धा जे पैसे भरावे लागतात त्या पोलिसांना तिथे संरक्षण देण्यासाठी, ते पण सोसायटीने भरले होते.
हम्म. हम्म.
आणि त्याच्या उपर जेव्हा नगरपालिकेने कारवाई करायला गेले तेव्हा नगरपालिकेने ती कारवाई मध्येच थांबवली होती. त्याच्यावरती मग वरिष्ठांनी खूप काही सुनावलं त्या लोकांना, म्हणजे अतिक्रमण विभागाला. आणि आता परिस्थिती अशी आहे की गेली दोन वर्ष मला पुष्पक राऊत हेच सांगतात आहे, कधी जज आले नाहीत, कधी जज दुसऱ्यांदा दोन वेळा जज आलेले नाही आहेत, मग त्यांचा समोरचा वकील नाही आला, मला फक्त दोन मिनिटाचा फक्त आर्ग्युमेंट आहे, मग विषय निघेल, निकाली निघेल. हे गेली दोन वर्ष मी ऐकतोय.
म्हणजे दोन वर्षामध्ये दोन मिनिटाचा दोन मिनिटाचा आर्ग्युमेंट झाला नाही.
या दोन वर्षामध्ये काहीच झालेलं नाही आहे. त्याच्यामुळे मला संशय येतोय की जो मी संशय खूप अगोदर व्यक्त केला होता पॅनलवरती तो खरा ठरतोय.
हम्म.
कारण या या वकिलांनी जे जसं सिल्वर लँड डेव्हलपर्ससाठी काम केलंय, तर सिल्वर लँड डेव्हलपर्सनी आदिवासींच्या जमिनी लुबाडण्यापासून काम केलेलं आहे, ज्याची आता आम्ही हायकोर्टामध्ये क्रिमिनल रिट दाखल केली होती. आता ती वेगळ्या पद्धतीने आम्ही पुन्हा तो दावा टाकलेला आहे, त्याची सुनावणी लवकरात लवकर लागेल. नोटिसा इश्यू केल्यात सर्वांना, सिल्वर लँड डेव्हलपर्सला वगैरे आम्ही नोटिसा इश्यू केलेल्या आहेत. आता याच्यामध्ये पुष्पक राऊतनी काम केलं नाही ते दिसून येतं, त्याच्यामुळे आता काम कसं करायचं आम्हाला समजत नाही आहे. आयुक्तांकडे कुठे कितीही तक्रार करा काही फरक पडत नाही. आयुक्तांकडे तक्रारी केली आहे का त्या दोघांना बोलवलं जातं, जसं अतिरिक्त आयुक्त मणालेला बोलवलं जातं, अतिरिक्त आयुक्त हेरवाडेंना बोलवलं जातं, मग ते इथे कोपराला गोळी लावतात आणि चाटत बसायचं, म्हणजे घंटा काय त्याच्यावरती कारवाई होत नाही.
हा हा
त्याच्यामुळे मी एकदा वैतागून अतिरिक्त आयुक्त हेरवाडेंना बोललो होतो, कारण बघा याच्यामध्ये कैलास पाटील काय आगरी सेनेचे, तर ते छान काम करत होते.
हा हा आगरी सेनेचे, हम्म.
मग जेव्हा कोणी माणूस काम करतो छानपैकी तेव्हा त्यांना फरक पडतो ना, कारण भ्रष्टाचार करायला मिळत नाही आणि त्यावेळेला त्यांच्यावरती मग कारवाई वगैरेचा जो विषय निघतो.
हम्म. हम्म.
तर माझं म्हणणं असं आहे ना की मी हा विषय जेव्हा काहीतरी एक, एक सब्जेक्ट झाला होता त्यावेळेला मी मनाले अपेना अतिरिक्त आयुक्त हेरवाडेंना बोललो होतो की माझ्या मनात पण खूप क्रोध आहे, मला वाटतं तुमची नगरपालिकाच जाळून टाकायची, पण क्रोध आहे मनामध्ये, मी सध्या तसं काही करू शकत नाही, पण माझा खूप राग आहे मनामध्ये की पुरी नगरपालिकाच जाळून टाकायची, कारण सर्व भ्रष्ट कारभार चालू आहे, कशाचा कशाला पत्ता नाही, लोकांची कामं दीड दीड दोन दोन वर्ष होत नाही.
हम्म. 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 अच्छा. हम्म.
माझ्याकडे त्याच्यासाठी फॉर एक्झाम्पल खूप आहेत दाखवायला की दीड वर्ष दोन वर्ष अधिकारी बदलतात आहे, पण तरी सुद्धा कारवाई होत नाही.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे अधिकारी एवढे माजलेत ह्या अनिल पवारांच्या आयुक्त अनिल पवारांच्या कारकिर्दीमध्ये की याचा जो मुळिया आहे ना मुळिया, तोच आयुक्त आहे.
हम्म. हम्म. हम्म.
म्हणजे आयुक्तांमुळेच सर्व सर्व ठिकाणी भ्रष्टाचार चालू आहे.
हम्म. हम्म.
आणि आयुक्त जर स्ट्रिक्टली असते, आता याच्या अगोदर लोखंडे साहेब होते, सतीश लोखंडे, एवढं छान घडी बसवली होती की ते कमी झालं होतं, ताबडतोब ऍक्शन घ्यायचे सतीश लोखंडे, पण तशासारखा अधिकारी त्यांच्यासारखा अधिकारी परत इथे आलेला नाही.
हम्म. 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 बरोबर. आले.
म्हणजे राठोडपासून आपण सुरुवात केलं ना,
परंतु परंतु सर आपण आता बोलताय की तसे अधिकारी इथे आलेले नाहीये, पण परंतु एक प्रश्न चिन्ह या ठिकाणी उपस्थित होत आहे की संजय हेरवाडे जे होते अतिरिक्त आयुक्त या ठिकाणी अगोदर काम करून गेले होते, पुन्हा ते या ठिकाणी परतलेले आहेत आणि रमेश मनाले हे सुद्धा गेले होते, ते सुद्धा परतले आहेत, याच्यावरचं काय म्हणणं आहे?
हे फक्त दोघेच नाही आहे, याच्यामध्ये किशोर गवस पण आला उपायुक्त.
हा हा
आता ह्या अधिकाऱ्यांना इथून हाकललं जातं, मी याच भाषेत बोलेन की ह्या अधिकाऱ्याला इथून हाकललं जातं, तरी पण हे कुठल्या हिशोबाने इथे येतात?
हा हा बरोबर.
मग अतिरिक्त आयुक्त हेरवाडे असोत, अतिरिक्त आयुक्त मनाले असोत, किशोर गवस असो, इथे काय पुण्य करायला येतात काय, का पब्लिकला सह सहकार्य करायला येतात?
बरोबर.
काही करायला येत नाही. इथे त्यांना माहिती आहे की इथे चरायला मोठं कुरण आहे, अनधिकृत बांधकामं भरपूर आहेत आणि होतच राहतील ती, का ती काय कमी होण्याचं चिन्ह नाही आहे, कारण आपला राजाच चोर आहे, अतिरिक्त आयुक्तच चोर आहे, त्याच्यामुळेच तर हे सगळं पुढे पुढे घडतंय.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर. हा हा
ते लोकांना दाखवण्यासाठी असतं की मी अमुक स्थापन केले, तमुक स्थापन केले.
हा
आता दीपक सावंतचाच विषय घ्या ना, दीपक सावंतचा जर मी तुम्हाला व्हॉट्सअप दाखवलं ना की त्यांना इतके वेळा मी मेसेज केलेत, इतके वेळा फोन केलेत, त्यांचं ओते ओके नोट डाऊन, ओके सर्व मी करतो, मी अमुक यांना सांगितले, पण पुढे घंटा त्याची कारवाई नाही आहे.
हम्म. हम्म. म्हणजे
त्याच्यामुळे मी अतिरिक्त आयुक्त हेरवाडेंना सांगितलं होतं की कृपया ही जी चोरांचा जो काय वेगळा ग्रुप तुम्ही निर्माण केलाय सीईसी विभाग, तो पहिला बंद करा, कारण तो कार कारवाई करत नाहीये, ते फक्त वसुलीसाठी आहे.
हम्म. हम्म. बरोबर बरोबर
आता ती वसुली करण्यासाठी आयुक्तांनी नेमलंय का?
बरोबर.
माझ्या मनात ही शंका आहे ना की जर आयुक्तांनी नेमलं नसेल आणि आयुक्तांची जर इच्छा आहे की अनधिकृत बांधकामावर कारवाई झाली पाहिजे, मग सीईसी का काम करत नाहीये?
हा बरोबर.
बरं, ज्या प्रभागामध्ये इंजिनियर होते ते सगळे इंजिनियर काढून घेतलेत आणि ते कुठे ठेवलेत? सीईसीला. अरे आम्ही कामं कशी करायची? कुठल्या पण गोष्टीला इंजिनियरची गरज लागते किंवा बाकी याच्यामध्ये जी शासकीय कामं आहेत लोकांची, तर त्याच्यामध्ये सर्व उदासीन आहे. ते आयुक्ताच्या नावानेच खडे फोडतात, आयुक्तच आम्हाला काम करायला देत नाही. आता याच्यावर
म्हणजे म्हणजे असं म्हणणं आहे की आयुक्तांचाच कुठे ना कुठे अडचण इंजिनियर व सहाय्यक आयुक्त यांना आहे.
हो ते दिसतंय ना, ते दिसतंय, कारण त्यांचा पाठिंबा आहे. पाठिंबा जर नसता तर हे माजले असते का अधिकारी? बरं, याच्यामध्ये एक तर त्यांनी काम करायचं नाही, लोकांनी नुसत्या खेट्यावर फेऱ्यावर फेऱ्या मारायच्या, त्या आपले त्यांच्या चपला झिजवायच्या आणि त्याच्यानंतर कोणीतरी उद्रेक केला तर मग का त्या त्या माजोरड्या हलकट अधिकाऱ्याने असं सांगायचं की तुम्ही आम्हाला कामामध्ये अडचण निर्माण करतात, आम्ही तुम्हाला गुन्हा दाखल करू. तर त्या भडव्याने कमीत कमी कामं तर करायची ना, लोकांची कामं तर झाली पाहिजे ना.
हम्म हम्म बरोबर आहे, बरोबर.
मग लोकांची कामं करायची नाही आणि तुम्ही परत उलट्या बोंबा मारायच्या की आम्हाला तुम्ही काम करू देत नाही, कामामध्ये अडथळा आणताय, मग आम्ही तुमच्यावर गुन्हा दाखल करू.
हम्म हम्म
याच्यासारखे हलकट अधिकारी कुठे भेटतील का?
नाही,
सगळ्यात हलकट अधिकारी महानगरपालिकेचे आहे, वसई विरार महानगरपालिकेचे आहे.
बरोबर.
आणि याच्यासाठी भ्रष्ट महानगरपालिका मी पाहिलेली नाही.
सर, आप आपला आपला जे वन नाईन्टी थ्रीचा जो विषय आहे त्या ठिकाणी जे इमारती बांधकाम सुरू आहे त्यामध्ये असं कुठेतरी ऐकलं जात आहे की कुठल्या तरी मोठ्या नेत्याचा त्याच्यामध्ये हात आहे.
एकदम बरोबर बोललेत.
हा
माजी जिल्हा प्रमुख राहिलेला अधिकारी आहे, त्याचा मुलगा तिथे काम करतोय आणि तिथे कालेकर नावाचा जो आहे मध्यस्थी करणारा माणूस, कारण तोच तिथे पाहतोय, त्याच्याच नावाने आता एम आर टी पी वगैरे दाखल झालेली आहे.
हा हम्म
कारण त्याच्यामध्ये पुढे यायला कागदोपत्री त्याच्यामध्ये काही नाही. तुम्ही तपासून कोण पाहताय की कालेकरचं तिथे काय विषय आहे, कालेकरनी तो डेव्हलप करायला घेतलाय का, तसे पेपर आहेत का, ते तिथली जागा डेव्हलप करायला नेमकी कोणी घेतली आहे, तर पुढाकार कोण आहे, तर ते कोण शोधच लावत नाही.
बरोबर बरोबर हम्म
बरोबर. आता एम आर टी पी दिली आहे, पण एम आर टी पीचा गुन्हा दाखल केलाय का?
बरोबर. म्हणजे
मग एम आर टी पीचा गुन्हा दाखल केला तर पोलीस त्याच्यामध्ये ऍक्टिव्ह होतील आणि ते पाहतील कोण कोण आहे तो.
परंतु सर जे पेपर आता आपण सांगितलं की पेपर वर्क वरती कोणाचंच नाव नाही आहे, मग ते M R T P notice paper work वरती नाव नसताना मग M R T P notice कसं काय दिली त्यांना दिली?
नाही, तुम्हाला आता तुम्हाला माहिती असेल, वसई विरार कार्यक्षेत्रामध्ये जेवढे अनधिकृत बांधकाम होतात तिथे कोणी ना कोणीतरी एक देख देखरेख करण्यासाठी माणूस ठेवलेला असतो. तसा हा कालेकर पण आहे.
हम्म
कारण ज्या वेळेला त्याच्यावर एम आर टी पी दाखल होते त्याच्या पुढे काही होतच नाही ना, कारण ते तसंच राहतं. आणि जेव्हा एम आर टी पी दाखल होते आणि खरोखर त्याच्यावरती पाठपुरावा केला जातो त्यावेळेला पोलिसांना आढळून येतं की या माणसाचा तर डायरेक्टली काही संबंध नाही आहे, का त्याच्याकडे पेपरच नाही आहे.
हम्म हम्म बरोबर
बरोबर ना, पेपरच नाही आहे. आणि जो माणूस नेमलेला असतो त्याला काहीतरी त्याच्या पा त्याला काहीतरी देणार असतील फायदा, मग म्हणून तो त्यावेळेला आपल्या ह्याच्या अंगावर गुन्हा दाखल का करून घेतो.
बरोबर. आपण गुन्हा दाखल केल्याने हे सिद्ध होत नाही ना सर की म्हणजे त्याचाच त्याच्यामध्ये हे आहे, मग ते तर मग ते तर सुट मग ते तर सुटून येतील ना.
हो, त्याच्यामध्ये मूळ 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 आरोपी जे आहेत ना ते बाजूलाच राहतात ना.
नाही, त्याला तो जो आहे ते पोलिसांचं काम आहे.
बरोबर
बघा, इथे सगळ्याच डिपार्टमेंटमध्ये काय चालतं ना, हे ह्या वसई विरारमधली जनता आहे ना, प्रत्येकाला माहिती असतं.
बरोबर हम्म.
असं एकही डि डिपार्टमेंट नाही आहे ज्याच्यामध्ये प्रामाणिकपणे काम केलं जातं.
बरोबर.
त्याच्यामुळे तुम्ही पोलीस स्टेशनला जा, अधिकारी असं नाही आहे की त्याच्यामध्ये सगळेच आपण पोलीस चोर आहेत असं नाही बोलत, कारण खूप अधिकारी असतात जे पैसे ते कुठल्या ना कुठल्या मार्गाने त्या ते शोधून काढतात की बाबा अमुक प्रकरण आहे, त्यातून कुठून आपल्याला पैसा येईल, तर ते असतं.
हम्म. बरोबर.
आता सध्या हा विषय पोलिसांचा नाही आहे, पण जेव्हा पोलीस याच्यामध्ये पाहणी करतील एम आर टी पीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर, तर ते ताबडतोब तपासतील ना.
बरोबर.
एम आर टी पी दाखल झालाय म्हणजे बाबा हा बांधकाम करतोय का, तर बांधकाम करतोय म्हणजे ह्याला बांधकाम करायला कोणी दिलंय का, की त्यांनी ते डेव्हलप करायला घेतलंय का, खूप काही गोष्टी येतात. मग पोलिसांना माहिती पडतं.
हम्म.
आणि जर कुठला प्रामाणिक अधिकारी असेल तर हे सगळं शोधून काढतो आणि मूळ मूळ माणसावरती गुन्हा दाखल करतो नगरपालिकेशी संधान साधून.
हम्म. बरोबर.
तशी पत्र तो नगरपालिकेला पाठवून देतो की बाबा तुम्ही एम आर टी पी दाखल केली आहे, पण या या माणसाच्या नावावर कुठलेही इतर कागदपत्र नाही आहेत, मग जे मूळ आहेत ते तुम्ही चौकशी करा आणि त्याची डिटेल द्या आम्हाला, मग आम्ही हे करतो, कारवाई करतो.
बरोबर. बरोबर.
नाहीतर त्या माणसाला पण प्रेशराईज करून मूळ मालक शोधून काढतात ते लोक.
बरोबर. तर आता ह्या अनधिकृत बांधकामामध्ये जे असे अधिकारी बसलेले आहेत त्या अधिकाऱ्यांना आपण कुठला मेसेज देणार की म्हणजे ते काम व्यवस्थित करायची सुरुवात करतील?
आता याच्यामध्ये माझं सांगून कोण ऐकणार आहे का हा पहिला प्रश्न आहे.
हां.
इच्छाशक्ती कोणामध्ये पाहिजे? आयुक्तांमध्ये.
बरोबर.
जर आयुक्त चांगले तर सगळं चांगलं, जर आयुक्त चोर तर सगळे चोर, असा तो विषय, असा हिशोब आहे.
बरोबर. हां. बरोबर. बरोबर.
ह्याच्या उपर <laughs> मला वाटत नाही, कारण वसई विरारची लोक त्रस्त झाली आहेत, त्रस्त झाली आहेत. आता गेल्या वेळेला तुम्हाला आठवतं एकदा आयुक्तांनी आयुक्तांना आपल्या हितेंद्र ठाकूरांनी शिवीगाळ केली होती की भडव्या तुला ऑफिसमध्ये येऊन मारेन.
हां, दाखव. हां. आहे.
माझं सगळ्यात पहिलं स्टेटमेंट होतं कुठे, फेसबुकला, की मी आजपासून आप्पांचा फॅन झालोय.
हां. हां.
कारण याच्यावरती कोणीतरी आयुक्तांवरती कोणीतरी प्रेशर ठेवणारा असा मोठा माणूस पाहिजे.
बरोबर.
ते चेरीमेरीवाले चालत नाही, असाच मोठा माणूस पाहिजे जो अशा लोकांवर प्रेशर ठेवेल. आणि गेली कित्येक आता वर्ष सगळं ते शासकीय कामकाज चालू आहे, काय बोलू त्याला आपण, त्याच्यावरती कोणी वचकच राहिलेलं नाही, कारण निवडणुका झालेल्या नाही.
हम्म. बरोबर आहे.
प्रशासकीय कामकाज जे आहे आणि त्यांची राजवट आहे, तर त्यांच्या हिशोबाने मनमानी कारभार चालू आहे.
हम्म. बरोबर.
आणि मनमानी कारभार जे जो कोणी त्यांना चालू देत नाही मग त्याच्यावरती गुन्हे दाखल करा, असं ते अधिकाऱ्यांचं चालू आहे.
हम्म. बरोबर.
तर अशा हलकट लोकांना चपलेचे हार घालावेत, माझं तरी असं म्हणणं आहे.
ओके. बरोबर.
आणि सर्वांनी ते करायला पाहिजे.
बरोबर.
प्रत्येकाच्या तोंडाला जेव्हा काळं फासलं जाईल, यांना चपलांचे हार घातले जातील, त्यावेळेला कदाचित अधिकारी लाजेने तरी सुधारतील.
हम्म. बरोबर.
कारण ते त्याची मुलं बाळं, त्याचे बायका ह्या गोष्टी बघतच असतील, पेपरमधून बातम्या येतील, टी व्हीवरती येतील ह्या गोष्टी, तेव्हा त्यांच्या बायकांना पण लाज वाटेल की आपला नवरा जो आहे तो इथे व्यवस्थित काम करत नाही.
बरोबर. बरोबर.
ठीक आहे, धन्यवाद. तर मित्रांनो, आपण अ, ऐकत होते श्री नरेंद्र बाईत यांना. त्यांचा अ, पाठपुरावा खूप मोठा आहे. एकोणीसशे नव्वद पासून अ, त्यांनी का काम केलेले आहेत या वसई विरारमध्ये. आणि अ, सगळ्यात महत्त्वाची बाब अशी आहे की ते शिवसेनामध्ये एकोणीसशे नव्वद पासून ते दोन हजार आठ पर्यंत कार्य कार्यरत होते आणि शिवसेनामध्ये शाखा प्रमुख अ, पण राहिलेले आहेत. तर असे किती अनेक कामं त्यांच्याकडे अ, ते काढत राहतात आणि महानगरपालिकेच्या विरोधात किंवा लोकांच्या मदतीसाठी प्रत्येक ठिकाणी ते धाव घेत असतात. आणि असे अनेक अ, काही पण त्यांच्याकडे लोकांची काही मदत असेल किंवा लोकांचा काही कुठे काय अडकला असेल तर त्यांच्याकडे येत राहतात. तर अ, आपण पुढेही अ, याच्यामध्ये पाठपुरावा करणार आहेत. हा व्हिडिओचा पूर्ण पाठपुरावा करून आपल्या समोर मी आणणार आहे. मी संतोष शर्मा, जय हिंद, जय महाराष्ट्र.